2 फेब्रुवारी रविवारी आहे वसंत पंचमी. प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे की जेणेकरून आपले मुलं, त्यांची बुद्धी अतिशय तीक्ष्ण बनते, ते एकपाठी बनतात, अभ्यासामध्ये वाचलेलं संपूर्ण त्यांच्या लक्षामध्ये राहतं. ते ज्याच्यासाठी कष्ट करत असतील, जी गोष्ट त्यांना मिळवायची असेल त्यांच्या आयुष्यात, शिक्षणाच्या दृष्टीने म्हणा किंवा नोकरी धंद्याच्या दृष्टीने, ते त्यांना 100% मिळतं. असा हा अतिशय साधा सोपा, अगदी सोपा उपाय आहे. तर मुलं मोठे असतील ते त्यांच्या स्वतःसाठी करू शकतात. मुलं लहान असतील तर आई वडिलांनी, घरातल्या कोणत्याही मोठ्या माणसांनी मुलांसाठी केलं तरी पण चालेल. मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी, त्यांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी हा उपाय करायचा आहे. बऱ्याचदा हा उपाय मी याआधी पण शेअर केलेला आहे. बघा, नवरात्रीमध्ये ललिता पंचमीला सुद्धा हा उपाय केला जातो. यासोबत दर महिन्याच्या पंचमी तिथीला तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. मी सुद्धा स्वतः माझ्या मुलीसाठी हा उपाय करत असते. तर बघा, येत्या 2 फेब्रुवारीला रविवारी आहे वसंत पंचमी. वसंत पंचमी म्हणजे माता सरस्वतीचा हा दिवस असतो. सरस्वती मातेचं या दिवशी पूजन करायचं आहे. मुलांना सरस्वती मातेच्या फोटोला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायला लावा, नमस्कार करायला सांगा, दिवा अगरबत्तीने ओवाळायला सांगा. सरस्वती मातेची रांगोळी, आपण मंत्र जो म्हणतो तो तुम्हाला काढायचा आहे. मी सोबत तुम्हाला रांगोळी दाखवते, तशी तुम्ही वहीवर काढा, तिची तुम्ही पूजा करा, चालेल. पण सरस्वती मातेचा मान सन्मान या दिवशी तुमच्या मुलांकडून करून घ्या, कारण सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. आणि बघा, सरस्वती मातेचा कृपाशीर्वाद तुमच्या मुलांना लाभला ना तर माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. कारण बघा, जिथे डोकं चालतं, जिथे बुद्धी आहे तिथे पैसा आपोआप येतो. मग माता लक्ष्मी जी आहे ती आपोआप आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणून बघा, आजकालचे मला खूप कमेंट येतात की ताई माझा मुलगा खूप चंचल आहे, खूप हट्टी आहे आणि तो हे ऐकत नाही, ते ऐकत नाही. त्यांच्यासाठी तुम्ही सुद्धा हा उपाय करू शकता. आजकालचं जग हे खूप कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड झालेलं आहे. आपल्या वेळेसचा जमाना आहे ना खरंच खूप साधा होता त्या मानाने. आजकाल जर आपण बघितलं की मुलं जे आहे ना त्यांना खूप कॉम्पिटिशन्स वगैरे या सगळ्या गोष्टींना त्यांना भाग घ्यावा लागतो, त्यांच्यातच खूप कॉम्पिटिशन असते. अगदी लहानपणापासून खूप स्पर्धा परीक्षा वगैरे यांना त्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. आजकाल मुलं ऑलराऊंडर असणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून सगळ्या आई वडिलांनी जो वसंत पंचमीचा दिवस आहे त्या दिवशी हा महत्त्वाचा उपाय करायचा आहे. प्लीज बॅकग्राऊंडला थोडासा आवाज आहे कारण आमच्या बाजूला तिथे काम चाललेलं आहे, म्हणून थोडं समजून घ्या. आणि बघा, मी जसं सांगितलं, जिथे सरस्वती माता असते तिथे माता लक्ष्मी आपोआपच येते. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आता उपाय काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. बघा, उपाय अगदी छोटासा आहे, नीट ऐका. सकाळी अंघोळ झाल्यानंतर मुलांची आणि स्वतःची सुद्धा अंघोळ झाल्यानंतर शक्यतो मुलांना पिवळं वस्त्र घाला. पण रविवारच आहे, स्कूल वगैरे नसेल, मुलांना शक्यतो पिवळ्या रंगाचं वस्त्र घाला. जमल्यास पिवळ्या रंगाचं घाला, पण काळं घालू नका. बाकी इतर घातलं तरी चालेल, त्यातल्या त्यात पिवळा घाला, पण काळं घालू नका.
सरस्वती मातेच्या फोटोचं तुम्हाला पूजा करायची आहे, जसं सांगितलं पिवळे फुलं अर्पण करायचं आहे, पिवळ्या रंगाचं फळ केळी तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्यानंतर सरस्वती मातेचा मंत्र मी देते, ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वतै बुधजनने स्वाहा. हा मंत्र मुलांकडून 1 वेळेस 11 वेळेस तुम्ही म्हणून घ्या. ठीक आहे, मुलं लहान असतील तुम्ही म्हणा, तुमच्या मागे म्हणायला लावा. त्यानंतर 11 वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्र जमल्यास म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि त्यानंतर तुम्हाला मुलांच्या जिभेवर एक तर दर्भाची काडी घ्या, दर्भाची काडी देवाच्या दुकानात जिथे सामान मिळतं तिथे मिळेल, तर किंवा तुळशीची काडी किंवा सोन्याची काडी. सोन्याची काडी म्हणजे कानातलं स्वच्छ धुवून घ्या, किंवा अंगठी पण असते, अंगठी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, किंवा तुळशीची काडी असली, तुळशी सगळ्यांकडे असते, किंवा डायरेक्ट बोटाने बोट स्वच्छ धुवून घ्या, आपल्या बोटाने मधामध्ये बोट बुडवायचं आहे किंवा तुळशीची काडी किंवा सोन्याची काडी बुडवायची आहे. मुलांना जीभ बाहेर काढायला लावायची असे असं बाहेर काढायला लावा आणि जिभेवर एम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहायचा आहे. स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवते आहे, सरस्वती मातेचा हा बीजमंत्र आहे. आणि एम म्हणजे अगदी स्पष्ट आला पाहिजे असं नाही, लहान मुलं असतील माहिती ते जीभ हलवता वगैरे मध्ये घेऊन घेतात. मोठे मुलं असतील, अगदी मोठ्या कॉलेजच्या मुलांपर्यंत तुम्ही करू शकतात. कॉलेजच्या मुलां स्वतः करू शकत असतील त्यांना स्वतः सांगा. मुलं जवळ नाही राहत, हॉस्टेलला राहतात, त्यांना स्वतः असं करायला सांगा की असं असं आहे, असं असं कर. एक तर तुम्ही व्हिडिओ शेअर करा किंवा तुम्ही ओरली सांगितलं तरी पण चालेल, पण करा. आणि सरस्वती मातेला नंतर प्रार्थना करायची आहे की हे माता सरस्वती, माझ्या मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर त्यांनी मोठ्यात मोठं शिक्षण घेऊ दे, त्यांच्यावर तुझा कृपाआशीर्वाद नेहमी राहू दे, अशी मनापासून प्रार्थना करायची आहे. कारण बघा आजकाल खूप कमेंट येतात, मुलं आहे ना अक्षरशः खूप हट्टी चंचल झालेले आहे. आपण जे सांगू त्याच्या ते बरोबर उलट करत असतात, नाही ऐकत ते, किती पण तुम्ही काहीतरी सांगा. पण मग मुलांना आहे ना तारक मंत्र रोज ऐकायला लावत जा. मी माझ्या मुलीसाठी हा खूप केलेले आहे आणि माझी मुलगी असं अजिबात हट्टी वगैरे नाही, मी कौतुक करते अशातली गोष्ट नाही, पण काही गोष्टी समजून सांगितल्या तर बरोबर ऐकतात ते मुलं. चिडचिड करून मारू नये ना ते मुलं जे आहे ते आपण म्हणतो ना थोडेसे हट्टी अजून बनतात की मारते ना मग नाहीच करायचं. म्हणून न मारता अगदी चांगल्या शब्दाने त्यांना सांगण्याची तुम्ही सवय करा. दरवेळेस मारायची वेळ नको यायला, हे अतिशय वाईट आहे. तर त्यामुळे, कारण मारून पण ते मुलं ऐकतच नाही, त्यापेक्षा मग तुम्ही तुमच्यामध्ये काहीतरी बदल करा आणि हे उपाय तर नक्की करा, यामुळे 100% तुम्हाला फरक जाणवेल. दर महिन्याच्या पंचमी तिथीला केलं अतिउत्तम. त्यातल्या त्यात ही वसंत पंचमी आणि जी ललिता पंचमी नवरात्रीत येत असते ती तर अतिशय उत्तम असते, तेव्हा पण करायचं आहे, आत्ता पण दर महिन्याला पण तुम्ही करू शकता. तर हा सगळ्या आईवडिलांनी मुलांसाठी हा उपाय नक्की करा. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. शक्यतो मुलं सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर तेव्हाच करा. स्कूलला वगैरे, स्कूल नाहीच, रविवार आहे त्यामुळे तेव्हा पण तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.